ठरलं तर मग या मालिकेच्या 21 ऑगस्टच्या भागामध्ये इकडे आता कुसुम सांगत असते, काय झालंय, तुम्ही सायलीच्या आई वडिलांच्या बद्दल बोलताय, तुम्हाला हे सत्य कधी कळलं, कुठे आहेत ते, कोण आहेत सायलीचे आई वडील? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, मला फक्त इतकंच कळलंय की सायलीचे आई वडील जिवंत आहेत. यावरती कुसुम म्हणते, कुणी सांगितलं हे तुम्हाला? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, त्या दिवशी ज्या वेळेला मधुभाऊंवरती हल्ला झाला, मधुभाऊंवरती हल्ला झाल्यावरती आता इकडे त्यावेळेला अद्वैत त्यांच्यासोबत होता. मग त्यानंतर अद्वैत बाहेर आला आणि अद्वैतने सुद्धा मला तेच सांगितलं. अद्वैत मला म्हणाला की मधुभाऊ बोलत होते की सायलीचे आईबाबा जिवंत आहेत, सायलीचे आईबाबा जिवंत आहेत, हे अद्वैत मला सांगत होता. आणि त्यानंतर मग आता मी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये सुद्धा आलो ना, तेव्हा सुद्धा मधुभाऊंना शुद्ध आली होती आणि शुद्ध आल्यावरती मधुभाऊ पुन्हा एकदा आता सायलीला बोलवत होते. सायलीला ज्या वेळेला ते बोलवत होते आणि त्याच वेळेला त्यांनी आता सायली नसल्यामुळे मला सांगितलं की सायलीचे आईबाबा जिवंत आहेत. यावरती आता कुसुम सांगायला ते कोण आहेत आईबाबा, तुम्ही काही सांगाल का? यावरती तो सांगतो, मला फक्त हे एकच वाक्य कळालेलं आहे, त्याच्यावरती मला काहीच माहिती नाहीये आणि या सत्याचा शोध घेण्यासाठी मला आता प्रयत्न तर करायचेच आहेत, पण खरं सांगू का तर हे मधुभाऊंनी आत्ता का सांगितलं मला माहित नाही. यावरती कुसुम म्हणते, तेच तर मी पळण्याचा विचार कर, कारण मधुभाऊंना हे आधी माहिती असण्याची शक्यता असणं शक्यच नाहीये, कारण मधुभाऊंना हे माहिती असणंच नाहीये, कारण मुळातच मधुभाऊंना जर हे आधीपासून माहिती असतं तर कदाचित मधुभाऊंनी हे मला आधी सांगितलं असतं, पण हे अजूनपर्यंत मधुभाऊंनी गुलदस्त्यात ठेवलं म्हणजे म्हणजे मधुभाऊंना सुद्धा आता हे लवकरच समजलेलं, आत्ता जस्ट समजलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कुसुम सांगायला लागते, आपण एक काम करूया का, आपण सायलीला सांगूया का की तिचे आई वडील जिवंत आहेत म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगायला लागतो, काय सांगणार आपण तिला, काय सांगणार की तिचे आई वडील जिवंत आहेत, पण जिवंत आहेत तर तिने विचारलं की कोण आहेत माझे आई वडील, तर काय सांगायचंय आपण, मग आपल्याकडे काही उत्तर नसणार आहे. आणि त्यापेक्षा जर का आपण हे आत्ता न सांगता तिच्या आई वडिलांचं सत्य शोधल्यानंतर सांगितलं तरच ते बरं पडेल असं मला वाटतंय. असं म्हटल्यावर ती कुसुम म्हणते, काहीच कळत नाहीये, पण मधुभाऊंना हे आधी माहिती असणं शक्य नाहीये, म्हणजे 100% नाहीये, मधुभाऊंना हे माहिती नव्हतं, ही गोष्ट मात्र खरी आहे. असं म्हणत कुसुम आता बोलत असते. त्याच वेळेला मग आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आपण काय सत्य आहे, कसलं सत्य आहे हे नक्कीच शोधून काढूया आणि मग पुढे काय करायचं ते ठरवूया. असं म्हटल्यावरती इकडे आता कुसुम आणि अर्जुन या दोघांना सत्य जरी समजलेलं असलं तरी ते अर्धसत्य असतं. इकडे तोपर्यंत आता नागराज आलेला असतो महिपतकडे आणि महिपत एक काम कर ना, मी केला प्रयत्न, मला जो काही प्रयत्न करायचा होता तो मी केला, पण खरं सांगू का तर तोपर्यंत मग आता इकडे नागराज सांगायला लागतो, हे बघा, मी प्रयत्न माझ्या परीने केला होता, मी प्रयत्न केला होता की त्या मधुकर पाटलाला संपवण्याचा, पण तो मधुकर पाटील इतका चिवट आहे ना की संपायचं नावच घेत नाहीये. तुम्ही एक काम करा महिपत शेठ, तुम्ही तुमची माणसं पाठवा आणि त्याचं काम तमाम करा. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, नागराज शेठ जरा शांत बसा, ही एकमेव व्यक्ती आहे जिला आता प्रिया तन्वी नाही हे ती सिद्ध करू शकते आणि हीच जर का व्यक्ती गेली तर ती प्रिया माहिती आहे ना, प्रिया किती डोक्यावरती चढेल ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना. त्यामुळे जर आपल्याला वाटलं की हा मधुकर पाटील शुद्धीत येतोय तर त्याच वेळेला नर्सला सांगायचं की त्याचा गळा दाब आणि त्याला मारून टाक. कसं आहे ना, काही झालं तरी तो मधुकर पाटील मरायला सोपा आहे कारण तो हॉस्पिटलमध्ये आहे. त्यामुळे प्रियाला घाबरवण्यासाठी सध्या तरी आपल्याला हे पाऊल उचलायलाच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तो आपलं काहीही वाकडं करू शकत नाहीये. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते महिपतला, नागराज ठीक आहे, मी तुमच्यावरती विश्वास ठेवतो महिपत शेठ, तुम्ही आता जे काही करायचं ते करू शकता. असं म्हटल्यावरती मग आता महिपत या सगळ्यामध्ये आता नागराजचा विचार करतो आणि त्यानंतर मग त्याचं प्लॅनिंग ठरवतो आणि जेलमध्ये जायला निघतो. इकडे तोपर्यंत सायली आता देवी आईकडे प्रार्थना करत असते की माझ्या मधुभाऊंना बरं कर, म्हणजे त्यांना इतका जो काही त्रास आणि मधुभाऊंना या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय आणि त्यांना या अवस्थेमध्ये बघून मला सुद्धा खूप त्रास होतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली डोळे बंद करते आणि खरंच मधुभाऊ तुमच्याशिवाय हे जीवन जगणं मला खरंच शक्य होईल का असं ती विचार करत असते. त्याच वेळेला तिच्या डोळ्यासमोर मधुभाऊ येतात. मधुभाऊ ज्या वेळेला डोळ्यासमोर येतात तेव्हा ते सांगतात, हे बघ साऊबाळा, मी कुठेही गेलेलो नाहीये, मी तुझ्या आसपासच आहे, मी तुझ्या आजूबाजूलाच असणार आहे आणि मी आनंदी आहे. तू माझ्या येण्याची फक्त वाट बघ. हा माझा काळ आहे ना, हा माझा काळ दुःखाचा काळ आहे, पण याची चिंता तू करू नकोस. माझा दुःखाचा काळ संपून मी तुझ्याकडे लवकरात लवकर येणार आहे. तू चिंता करू नकोस, तू माझी वाट बघ, पण त्यासाठी तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. तुझं आणि जावई बापूंचं आयुष्य भरभराटीला येऊ दे. तुमची नातवंड म्हणजे माझी नातवंड मला पाहिजेत, तुमची संसार वेर फुलताना पाहिजे आहेत, तुमची मुलं अंगा खांद्यावरती खेळवायची आहेत आणि म्हणूनच तू स्वतःला त्रास करून घेऊ नको असं आता मधुभाऊ तिला सांगत असतात. त्यानंतर मग सायली डोळे उघडते ते अगदी प्रसन्न मनाने. मधुभाऊ परत येणार आहेत, कारण मधुभाऊंनी सांगितलेलं असतं की मी खूप वर्ष जगणार आहे, तुला चिंता करण्याची बिलकुल गरज नाहीये, मी अजून खूप वर्ष जगणार आहे. असं म्हटल्यामुळे मग आता इकडे लगेचच सायली जी डोळे उघडते तेच एका वेगळ्या आशेने, मधुभाऊ परत येणार, त्यासाठी मला आनंदी राहिलं पाहिजे, घरच्यांना आनंदी ठेवलं पाहिजे. आणि त्यानंतर सायली एका नव्या उमेदीने पुन्हा कामाला लागते. इकडे तोपर्यंत महिपत आलेला असतो साक्षीला भेटायला आणि साक्षी म्हणते, अण्णा का मला रोज भेटायला येता?
14 वर्ष, 14 वर्ष मी जेलमध्ये राहणार आहे. मग 14 वर्ष प्रत्येक वेळेला मला भेटायला येऊन तुम्ही तिळतिळ तिळतिळ मला मरताना पाहणार आहात का? का का हे सगळं करताय? मला इथे पाहण्यासाठी नका येऊ. मला हे सगळं सहन नाही होत आहे. तुम्ही मला या अवस्थेमध्ये बघणं ही गोष्ट माझ्यासाठी चांगली नाही आहे. मला नाही आवडत आहे. तुम्ही जा बरं इथून. यावरती मग आता महिपत म्हणतो, ऐक ऐक बाळा, मी तुझ्यासाठी आता इकडे पाठवलेला आहे वकील. असं म्हटल्यावरती तो वकिलांना घेऊन येतो आणि तो सांगतो, हा वकील अर्जुन सुभेदार यांना टक्कर देणार आहे. अर्जुन सुभेदार यांना टक्कर देऊन आता तुला इथून सुखरूप सोडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. तू बिलकुल चिंता करू नको. असं म्हणत महिपत आता इकडे साक्षीला बोलत असतो. साक्षी आता सांगते, पण हा अर्जुन सुभेदारला टक्कर देण्याच्या लायकीचा वकील आहे का? यावरती महिपत म्हणतो, तू चिंता करू नको, सगळं काही ठीक होणार. इकडे अस्मिता सांगत असते, ही विमल गेली कुठे? सकाळपासून मला कॉफी हवी होती, पण या विमलनी मला कॉफी काही दिलेलीच नाहीये. मला खरंच कळत नाहीये की विमल गेले कुठे. तितक्यात सायली सगळ्यांसाठी चहा आणि कॉफी घेऊन येते आणि ती सगळ्यांना चहा कॉफी दिल्यावरती प्रताप म्हणतो, सायली, मी तुला काय म्हटलं होतं? मी तुला म्हटलं होतं की तू आराम कर. मग तू आराम न करता आता हे सगळं काय करती आहेस? आराम कर बरं. यावरती ती सांगते, बाबा, आराम करायला माझी काही तब्येत ठीक नाहीये का? मी ठीक आहे, मला कोणत्याही बाबतीत काहीही झालेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप सांगायला लागतो, हे बघ सायली, तू स्वतः त्रास करून घेऊ नकोस. यावरती मग आता सायली म्हणते, तुमच्यासारखी सगळी माणसं माझ्या आजूबाजूला खंबीरपणे उभं असताना मला त्रास करण्याची काहीही गरज नाहीये. तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी आहात ना? असं म्हणत सायली खूप खुश झालेली असते आणि त्याच वेळेला मग आता अर्जुन येतो. अर्जुन आल्यावरती सायली आता म्हणायला लागते, काय झालं? मधुभाऊ ठीक आहेत ना? तुम्ही बघून आलात ना? कुसुमताईला जेवण दिलं ना? डॉक्टर काय म्हणाले? यावरती अर्जुन म्हणतो, मी कुसुमताईला जेवण दिलेलं आहे आणि मधुभाऊंच्या ट्रीटमेंटबद्दल डॉक्टरांसोबत बोललेलो आहे. डॉक्टरांसोबत बोललोय आणि डॉक्टर म्हटलेत मधुभाऊची आपण एक नवीन ट्रीटमेंट चालू करतोय आणि ते त्या ट्रीटमेंटला व्यवस्थितरित्या रिस्पॉन्ड देतील अशी डॉक्टरांना आशा आहे. त्यामुळे तू चिंता करू नको सायली, सगळं ठीक होईल. यावरती सायली म्हणते, हो, ठीक तर सगळं होणारच आहे. काही झालं तरी मधुभाऊंना माझ्याकडे परत यावं लागणारच आहे. मधुभाऊंनी तसं मला वचन दिलंय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायलीच्या मूडमध्ये झालेला हा चेंज बघून अर्जुनला जरा बरं वाटतं की जेणेकरून सायली थोडी नॉर्मल होते आणि नॉर्मल गोष्टी करायला लागलेली आहे असं तिला वाटायला लागतं. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता वकील येतात आणि साक्षीची प्रायमरी चौकशी किंवा कशा पद्धतीने आता तोपर्यंत आता इकडे महिपत प्रियाकडे पाहतो आणि तो प्रियाला म्हणतो, काय बघतेस, काय बघतेस काय? असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, काही नाही. यावरती महिपत म्हणतो, हे बघ, माझ्या नादी लागू नकोस, माझ्या साक्षीला मी सोडवून देणार आहे, तू तुझा विचार कर. यावरती प्रिया म्हणते, मी तुम्हाला काही बोलले?
मी तुम्हाला काहीही बोललेलं नाहीये, तुम्ही फक्त तुमच्या साक्षी इतकाच विचार करा, माझा विचार करायची काही गरज नाहीये. यावरती महिपत म्हणतो, तुझी जीभ जरा चुरूचुरू चालायला लागले ना, तुला काही गोष्टी दाखवणार आहे मी, म्हणजे बघ हा कागद बघ. असं म्हणत महिपत आता इकडे एक कागद तिला दाखवतो. याच्यावरती सरंजामे राजेंद्र मधुकर पाटील आणि त्यानंतर प्रिया असं नाव लिहिलेलं असतं. त्यावरती आता महिपत सांगायला लागतो, काय पहिलं नाव? पहिलं नाव सरंजामे इन्स्पेक्टर. कोण सरंजामे इन्स्पेक्टर माहिती आहे ना? सरंजामे इन्स्पेक्टर, त्याने कोर्टामध्ये साक्ष दिली आणि ज्याने कोर्टामध्ये साक्ष देऊन आता इकडे आपल्याला सांगितलं, अडकवलं, तो सरंजामे. त्या सरंजामेचा तर आता खेळ खतम झालेलाच आहे. पण त्यानंतर मग हा राजेंद्र, राजेंद्र कोण? कोर्टामध्ये अर्जुनने ज्याला एक्सपोज केलं तो हा राजेंद्र. राजेंद्रचा सुद्धा आता खेळ खतम केलाय. त्यानंतर कोण आहे? मधुकर पाटील. मधुकर पाटलाची काय अवस्था केलेली आहे ही तर तुला चांगलीच माहिती आहे. मधुकर पाटलाची अवस्था आता तुला माहित नसेल तर जाऊन एकदा बघ बरं जेलमध्ये काय मधुकर पाटलाची अवस्था आहे ती हॉस्पिटलमध्ये. आणि त्यानंतर मग आता तो सांगायला लागतो, आणि त्यानंतरचं नाव काय? वाच वाच, काय नाव आहे? यावरती मग आता ती सांगायला लागते प्रिया. यावरती तो म्हणतो, आता आता खरं काम तुझं तमाम होणार आहे. तुला या सगळ्यामध्ये जोपर्यंत संपवत नाहीये ना तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो प्रियाला चांगलीच धमकी देतो. प्रिया चांगलीच सटपटते. इकडे तोपर्यंत आता सायली सांगत असते, आई तुम्ही जरी बोलत नसलात तरी तुम्ही माझ्यासाठी जी काही काळजी करताय ना ते मला खूप आवडते. यावरती आता इकडे ती सांगते, मी ज्या वेळेला घरी आले त्यावेळेला तुम्ही माझ्यासाठी जो काही चहा बनवून ठेवला होता त्याच्यासाठी thank you. तुम्ही माझी इतकी काळजी घेताय त्यासाठी खरंच खरंच thank you. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, हे बघ, कोणीही असतं ना तरी माणुसकीच्या नात्याने मी हेच केलं असतं. आत्ता कुणावरतीही विश्वास ठेवणं, कुणावरतीही हे करणं हे मला अजिबात परवडणारं नाहीये. कोणी काहीही कितीही बोललं ना तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये बिलकुल विश्वास ठेवणार नाहीये. आणि काही झालं तरी सुद्धा मी या वेळेला कुणाच्याही वरती विश्वास ठेवून आंधळा विश्वास परत फसणार नाहीये. कारण एकदा विश्वास ठेवण्याची जी काही चूक केली होती ती चूक पुन्हा पुन्हा मला करायची नाहीये आणि मला पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये अडकायचं नाहीये. असं म्हटल्यावर ती आता इकडे अर्जुनला खूपच वाईट वाटतं की मम्मा असं का सायलीसोबत वागते आणि त्याच्या डोक्यामध्ये काही आता गोष्टी यायला लागतात. इकडे तोपर्यंत साक्षी आता समोर असते आणि महिपत सांगत असतो, हे बघ, जर का माझ्या वाटेला पुन्हा हे केलीस ना तर नंबर तर तुझाच आहे, पण तुला इथून बाहेर पण मीच काढणार, इथून बाहेर पण काढणार, बाहेर तुझा गेम तमाम करणार. जोपर्यंत तू इथे आहेस तोचपर्यंत तू सुरक्षित आहेस. इथून एकदा बाहेर पडलीस ना की तुझा गेम तमाम करायला मला वेळ लागणार नाही आहे. असं म्हणत आता पूर्णपणे त्यांनी आता इकडे प्रियाला डाऊन केलेले असते. प्रिया वाट पाहत असते कधी एकदा अश्विन येतोय आणि अश्विन येऊन कधी एकदा मला सोडवते. तोपर्यंत अश्विन तिकडे येतो. तन्वी तन्वी असं म्हणत तो प्रियाच्या इकडे येतो. प्रिया म्हणते, अश्विन काय झालं?
काय झालं माझ्या बेलचं, काही झालं का, कुणी वकील मला भेटला का? यावरती मग आता अश्विनचा पडलेला चेहरा बघितल्यावरती प्रिया सटपटते आणि तू काही बोलायची गरज नाहीये, मला जे काही समजलं ते समजलेलं आहे. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते की मला मला आता कळले की तुला आता कुणीही भेटलेलं नाहीये. यावरती तो सांगतो तू म्हणजे तू अजिबात हे करू नकोस, काही झालं तरी सुद्धा मी तुझ्यासाठी नक्कीच आता शोधेन वकील. यावरती प्रिया म्हणते पण कधी कधी माझा इथे जीव घुसमटून गेल्यावरती का? असं म्हणता म्हणता प्रिया आता बेशुद्ध पडते आणि अश्विन ते सगळं पाहायला लागतो. अश्विन नर्सला म्हणजे इकडे कॉन्स्टेबलला आवाज देतो, लवकर या, लवकर या, लवकर या, तिला चक्कर आले, तिला चक्कर आले, लवकर सेल उघडा. सेल उघडल्यावरती मग आता अश्विन आत जातो. त्यावेळेला साक्षी टोमणा मारते, अरे बघ नक्की खरंच तिला चक्कर आले का, तिची नेहमीची नाटकं आहे ती. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो शटाप, तुला कोणी विचारलंय का? तुला कोणीही विचारलेलं नाहीये, कुणीही विचारलेलं नाहीये, तू माझ्याशी बोलू नकोस. मी डॉक्टर आहे, म्हणजे मुळात एक नवरा असण्याच्या आधी मी एक डॉक्टर आहे आणि त्यामुळे मला समजतंय काय खरं आहे काय खोटं आहे. तिचं अंग थंड पडत चाललेलं आहे. त्यावरती तो सांगतो तुमच्या डॉक्टरांना बोलवा, माझ्याकडे काही इक्विपमेंट नाही आहेत. त्यावरती मग ती आता सांगते ठीक आहे, आमच्या हॉस्पिटलचे जे कोणी डॉक्टर आहेत किंवा आमच्या जेलचे जे कोणी डॉक्टर आहेत त्यांना मी लवकरात लवकर बोलवते. मग अश्विन तिला आता एक त्या बाजूच्या बाकड्यावरती झोपवतो आणि त्यानंतर तो सांगतो बीपी मशीन तरी द्या, तिचं अंग थंड पडत चाललंय, तिचं बीपी लो होत चाललंय, काय करताय तुम्ही, लवकरात लवकर मला बीपी मशीन द्या, असं तो म्हणायला लागतो. त्यापर्यंत ती कॉन्स्टेबल म्हणते हो सर, आमच्याच्यानी जे शक्य आहे ते आम्ही करतोय. तोपर्यंत थंड पाणी दिलं जातं. थंड पाणी प्रियाच्या तोंडावरती अश्विन मारतो आणि त्यानंतर तन्वी उठ, तन्वी उठ ना, काय होतंय तुला, तन्वी उठ ना, असं म्हणत तो तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला तो आता प्रियाला चेक करत असतो, प्रियाची तब्येत डाऊन होत असते आणि त्याच वेळेला तो आता डॉक्टरांची वाट पाहत असतो. इकडे अर्जुन आपल्या रूममध्ये आलेला असतो. ज्या वेळेला अर्जुन आता आपल्या रूममध्ये येतो त्यावेळेला तो विचार करतो सायलीचे खरे आई-बाबा सापडतील तेव्हा सापडतील, पण खरं बघायला गेलं तर सायलीची जी घरामध्ये आई आहे तीच आई जर का सायलीला नीट वागणूक देत नसेल तर काय उपयोग आहे. मम्माच्या मनामध्ये प्रेम आहे पण मनात प्रेम असून भागत नाहीये ना, मम्माने या सगळ्यामध्ये ते प्रेम व्यक्त केलं पाहिजे. आणि त्याला आता त्या दोघींचं बॉन्डिंग आठवतं. बॉन्डिंग आठवल्यावरती आता इकडे अर्जुन विचार करायला लागतो, नाही नाही हे काय चाललंय, या दोघींच्या मधलं जे काही बॉन्डिंग आहे ते बॉन्डिंग आता परत आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मला आता डॅडा आणि अस्मिताई या दोघींची मदत घेतली. इकडे तोपर्यंत डॉक्टर आता आलेले असतात. डॉक्टर लगेच प्रियाला चेक करायला लागतात. अश्विन म्हणतो, डॉक्टर, काय झालंय? डॉक्टर आता स्वतःच बघायला लागतात की नक्की आता काय झालेलं आहे. आता इकडे प्रिया बेशुद्ध पडलेली असते आणि हे खोटं नसतं, प्रिया खरोखरचीच बेशुद्ध पडलेली असते आणि तिचं बीपी, पल्स रेट हे आता दिवसेंदिवस एकदम डाऊन होत असत. इकडे तोपर्यंत अर्जुन आता विचार करतो, काही झालं तरी सुद्धा मला आता डॅडांना फोन करायला पाहिजे आणि तो प्रतापला कॉल करतो. प्रताप म्हणतो, काय रे, अरे घरातल्या घरात बापाला कॉल कसला करतोयस? यावरती अर्जुन आता म्हणायला लागतो, डॅडा, तुम्ही वरती या, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि त्यावरती तो म्हणतो, ठीक आहे. मग लगेचच अर्जुन अस्मिताला सुद्धा कॉल करतो आणि अस्मिताई, तू लवकरात लवकर ये, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणायला लागतो. त्यावरती अस्मिता म्हणते, आत्ताच तर मी हॉलमधून इकडे आलेली आहे, तू का मला वरती बोलवतोयस? यावरती तो सांगतो, सिक्रेट आहे, टॉप सिक्रेट, मला तुला टॉप सिक्रेट सांगायचं आहे आणि त्यासाठी तू ये बरं इकडे. असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते, ठीक आहे, सिक्रेट आहे ना, मग मी येते. त्यानंतर मग आता अर्जुन दोघांनाही बोलवून वरती खूप मोठं प्लॅनिंग करणार असतो. तो आता दोघांना सांगायला लागतो, बघा, म्हणजे मम्माच्या मनामध्ये सायलीविषयी प्रेम आहे, पण ते प्रेम बाहेर काढण्यासाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. अस्मिता म्हणते, हो, पण काय करायचंय? मम्मा अशी का वागते हे आपल्याला कळतच नाहीये ना. ती अशी सायलीसोबत का वागते हे समजल्याशिवाय आपण आता कसं तिच्या मनामधलं प्रेम हे करायचं? यावरती अर्जुन म्हणतो, त्यासाठी आपल्याला एक युक्ती आहे. म्हणजे मम्माला जर सायलीसोबत ती वाईट वागली ना तर चालतंय, पण सायलीसोबत दुसरं कुणी वाईट जर का वागलं ना तर ते मात्र मम्माला अजिबात चालत नाहीये. आणि म्हणून म्हणून आपण काय करायचं माहितीये का? आपण आता मम्माला या सगळ्यामध्ये इकडे तुम्ही दोघांनी तिच्यासोबत वाईट वागायचं. तुम्ही दोघांनी वाईट वागलं की मग मम्माला तिला ती प्रोटेक्ट करेल आणि मग मम्मा तिच्यासोबत चांगलं वागेल. यावरती अस्मिता म्हणते, ही तर आयडिया चांगली आहे. आपण काय करूया माहितीये का? मिशन सायली, सायलीसाठी आता हे नक्कीच करायचं आहे असं अस्मिता म्हणायला लागते. त्यानंतर मग आता अर्जुन इकडे ठरवतो की तो सुद्धा या प्लॅनमध्ये आता सायलीसोबत वाईटच वागणार आणि मग खाली डायनिंग टेबलवरती खरा तमाशा सुरू होतो. इकडे ज्या वेळेला डायनिंग टेबलवरती सायली सगळ्यांना सर्व करत असते, त्याच वेळेला सायली सर्व करत असताना अस्मिता म्हणते, हे बघ, तू जर का इथे माझ्या डोक्यावरती बसणार असशील ना तर मला जेवायचंच नाहीये, मला जाऊ दे, मला इथून आत्ताच्या आत्ता जायचं आहे, तू माझ्याशी अजिबात काही बोलू नको असं म्हणत ती सायलीवरती रागराग करते आणि वरती जायला निघते. मग प्रताप म्हणतो, झालं तुझं समाधान झालं? तुला या सगळ्यामध्ये आता सायलीला त्रास देऊन म्हणजे अस्मिताला त्रास देऊन बरं वाटलं असेल तर आता खुश हो तू असं म्हणत तो आता इकडे तिच्यावरती रागवतो. त्यानंतर सायली आता सांगायला लागते, काय बोलताय तुम्ही? त्यावरती मग लगेचच आता इकडे अर्जुन पण चिडतो. सायली म्हणते, कोणी जेवणार नसेल तर मी पुढचे 3 दिवस जेवणार नाही. सायली हा प्लॅन आधीच उलटवून लावते. कल्पनाने काही बोलण्याच्या आधीच सायलीने आता इकडे आपलाच हे ठरवलेला असतो आणि त्यामुळे आता या दोघांचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो.